नमस्कार, Satya Ko Jano न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमदार संजय पुराम यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळा प्रवेश उत्सव व गुणवंत विद्यार्थी सत्कार तसेच वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प देवरी अंतर्गत शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रम शाळा बोरगाव बाजार तसेच शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम शाळा पुराडा देवरी येथे प्रवेश उत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस व धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत जनभागीदारी अभियान शाळा प्रवेशोत्सव व गुणवंत विद्यार्थी यांचे सत्कार कार्यक्रम संपन्न झाले असून प्रवेशोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार संजय पुराम यांच्या हस्ते पार पडले असून या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपविभागीय अधिकारी कविता गायकवाड, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी उमेश कासीद, राजकुमार पुराम, चिचगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भूषण बुराडे, पंचायत समिती सदस्य वैशालीताई पंधरे, पंचायत समिती सदस्य ममताताई अंबादे, ग्रामपंचायत पुराडाचे सरपंच लक्ष्मीशंकर मरकाम, उपसरपंच रामेश्वर आचले, ग्रामपंचायत ढिवरीटोलाचे उपसरपंच भोजराज मडावी, पुराडा व ढिवरीटोलाचे पोलीस पाटील श्री सुभाष अंबादे, केंद्रप्रमुख दसाराम लाडे, डॉक्टर मेहता, डॉक्टर मेघावी घरडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीकृष्ण टप्पे, शासकीय आश्रम शाळेचे प्राचार्य कमल कापसे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पहिल्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या नवागत विद्यार्थ्यांचे प्रवेश उत्सव कार्यक्रम संपन्न झाले असून पहिल्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वागत करत त्यांना पहिल्या वर्गाच्या पुस्तका भेट देण्यात आल्या व त्यांना पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचप्रमाणे गुणवंत मा माजी विद्यार्थ्यांचे यावेळी सत्कार करण्यात आले. सरत्या शेवटी वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आले, हे मात्र विशेष.
सगळ्यांना नमस्कार, जय सेवा. आज गोंदिया जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातले विदर्भ आणि अमरावतीतल्या काही भागांमधल्या आश्रमशाळा ज्या शासकीय आणि अनुदानित त्यांचा आज पहिला दिवस होता प्रवेशोत्सव. शैक्षणिक सत्र पंचवीस सव्वीस आजपासून सुरू होते. गोंदिया जिल्ह्यातल्या अकरा शासकीय आदिवासी आश्रमशाळांमध्ये गेल्या वर्षी चार हजार दोनशे पंधरा मुलं शिक्षण घेत होते. यावर्षी तो आकडा पाच हजारच्या आसपास जाण्याची आम्हाला अपेक्षा आहे. आणि आज इकडे बोरगावचा शाळा प्रवेशोत्सव आमदार संजयजी पुराम यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडला.